रामदास कदम यांना आज जे वैभव प्राप्त झाले आहेत ते फक्त शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे मिळाले शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे नसते तर रामदास कदम यांना राजकारणात उंचाकही गाठता आला नसता शिवसेना या नावामुळे रामदास कदम यांना वैभव प्राप्त झाले आहे दोन हजार चोवीसच्या च्या लोकसभेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे मवी यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त मतांनी निवडून येते उंचांक गाठतील असा विश्वास व्यक्त करतो रामदास कदम यांनी महायुतीला घराचा आहेर दिला आहे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये जनता रामदास कदम यांना त्यांची जागा दाखवून देईल रामदास कदम यांना उद्धव ठाकरे यांच्यावर बोलण्याची नैतिक अधिकार नाही असे प्रतिपादन आमदार राजन साळवी यांनी केले रामदास कदम हे शिवसेनेतून शिंदे गटाच्या माध्यमातून भाजपच्या परिवारामध्ये आलेले आहे आणि मला असं वाटतं रामदास कदमांनी हा भाजपला ह्या संपूर्ण असले त्यांच्या महायुतीला घरचा आहेर दिलेला आहे आणि मग त्यांनी आहेर दिल्यानंतर ती आपली कोकणातली असेल राज्यातली जनता म्हणून चोवीस लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांची त्यांना जागा दाखवेल आणि यांचं भांडण त्यात सुरुवात झालेलं आहे आणि भांडण त्यांचं त्यांच्या पराभवाला कामगूट ठरणार आहे आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये शिवसेना इंडिया असेल महाविकास आघाडी आपलं यश दाखवेल आम्हाला विश्वास आहे